नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. होळी सण आलाय. होळी सणानिमित्त chakarmani शहरातून गावी येतात, कुठेही असू दे, तो शेवटी गावी येतोच, कारण शेवटी देव आपल्या घरी येतात. तर प्रत्येकाच्या आनंदाचा क्षण असतो तो. त्यामुळे मग माणूस कुठेही असो, बंद घर या टायमिंगला उघडं होतं आणि गाव कसा भरले भरलेला वाटतो. तर गोधडी पण आपली भरलेली आहे. <laughs> गोधडीत आता मला वाटतं पम्या तर काल आला आहे, सत्या वाटतं आज आला आहे. बघूया, गंग्याला काय यावेळेस जमलं नाही, त्याचं काहीतरी ऑफिसचं काम आहे, तर तो दिल्ली की नोएडाला कुठेतरी आहे. काकीकडे आलो आहे शेवया खायला या. तात्या इकडे आहेत, पम्या सत्या झोपला आहे, सकाळच्या गाडीने आला आहे. लय गर्दी <laughs> बाय, होळीमध्ये गर्दीच.
लय गर्दी.
मग अजून काय तुम्हाला? मग सीटा आपल्या काय बुकिंग रिझर्वेशन पण नसणार, रिझर्वेशन करून पण नाही फायदा रे, रिझर्वेशन डबे पण भरलेले असतात, काय फायदा नाही. सीट शोधता शोधता नाकी नऊ येतं
तात्काळ सीट नव्हती भेटत.
आहे ना.
हम्म.
जाऊ दे, आलो ना आता, मजा करा. इकडे अजून chakarmani उठलेत नाही. हां नाही उठलेत का हो? नमस्कार, कधी आलात? काल आली. घरी आलोय तर अवनी वाट बघते. अवनी
किती वरडत होतं पोरग.
आली, ये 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 ये.
दिशा तिथं बघितलं आणि त्याकडं दिशा
<laughs> दिशा दिशा काय करत होतीस?
फिरत होती काही तिकडं.
खेळत होतीस? काय खेळली? मंकी दिसला आलेला? घरी आलोय तर आज गोडे सण, तर गोडे सणानिमित्त मयुरी बनवते पुरणपोळ्या. झाली तयारी?
गोळे करून ठेवते, मग नंतर लाटायला बरे पडतात.
हां अच्छा, ओके. सर्व एकदम म्हणजे करून तयार करून ठेवतेस.
हम्म. थोड्याशाच केल्यात ह्या वेळेला.
हां हां, हे बघा, साधारण तीन तीन सहा
नऊ झाल्यात, नऊ.
नऊ ना. मैद्याच्या पिठाची ही उंडी आणि ह्याच्यात आता हे मिश्रण
सारण.
सारण, डाळ आणि काय डाळ गुल आणि हां अच्छा ओके.
वेलची, आलं.
असे पूर्ण हे सगळ्या बाजूने गुंडाळून घ्यायचं.
एक्स्ट्राचं पीठ काढायचं.
अच्छा, आले उंडी तयार.
आता पिठामध्ये बुडवून लाटायचे.
हम्म. काय
अवनी आली मध्ये मध्ये.
हां काय लावणे? हम्म?
अवनी तू खाणार ना पुरणपोळी?
हम्म.
पुरणपोळी खाणार राजा?
कोणी शिकवलं नाही
चपात्या लाटते पोर.
चपात्या लाटायला? कोणी शिकवलं नवणे असं?
फुलपाट्या तिला.
कोलपाटावर लाट लाट. हां, कधी चपात्या बनवून देशील सांग? पुढे घे अजून, इथे घे. हां लाट. अरे वा, अवनी चपात्या करते आई.
हम्म तर मग नको करायचं ना.
मग मग आज पुरणपोळ्या तू बनव. हा हा काय काय हां हां
दूध कसं बारीक चपाती लाट.
जात्यावर दळते की चपाती घेते? लाट. हां लाट. हां शाबाश, असं कर.
पीठ नाही लावलं सुक.
हां हां काय आहे? हां अशी चपाती करणार तू? झाली? <laughs> काय आहे?
जुजू करते ती.
पुरणपोळी आता आपल्याला चांगल्या शेकून घ्यायचे आहेत. इकडे ही उंडीला जरा पीठ लावायचं आणि चांगल्या प्रकारे लाटून घ्यायचं. मिश्रण चांगलं झालं की पटापट लाटतात ना?
सुकं व्हायला पाहिजे आतलं सारण.
हम्म.
पुरणपोळ्या छान होतात. जर जरा जरी ओलं झालं तर पुरणपोळी फुटली, म्हणजे शेकत पण नाही आणि लाटायला पण जमत नाही.
हां अच्छा, ओके. आज बरोबर झालं आहे सगळं.
हो सुकं.
ओके.
तेल नाही तर घी, घीच लावायचं, पण आता इथे अवेलेबल नाही ना गावी, आपण तेल लावूया.
हम्म. अच्छा.
घीने पुरणपोळी नरम राहते जरा.
हम्म, हम्म, हम्म. एक पुरणपोळी झालेली आहे आणि आता ही दुसरी. तर अशा प्रकारे नऊ आहेत पुरणपोळी, ती करून घ्यायची आहेत मस्त दुपारच्या जेवणामध्ये. आज कसं गोडे सण, उद्या तिखटे सण, असं गावाला असतं सर्व. मस्त पुरणपोळीचा आजचा बेत असणार आहे. तर पुरणपोळी मयुरी बनवते. बाकी जेवण तर लगभग आई आणि मयुरीने दोघींनी सकाळपासून उरकलं. मी चाललो आहे थोडं दुकानात. आता कसं गावाला पोरं वगैरे सगळे आलेत आणि बरं वाटतं गावाला. असं गाव नेहमीच भरलेलं असेल ना तर भारी वाटलं असतं, पण काय पोटा पाण्याचा प्रश्न, त्यामुळं सगळ्यांना गावी काही राहता येत नाही. पण सणासुदीच्या दिवशी कसं सगळेजण येतात, बरं वाटतं गावाला. तर हे रामादाचं दुकान आणि हा आता अड्डा असतो, सगळेजण इथेच पोरं मिळतात.
kokankar Avinash.
राम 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 राम.
राम मंडळी,
म्हणजे हा बघितला नाही काय बंदरे खालचा ढव?
हा नवीन मेंबर आहे आज.
Thank you, धन्यवाद.
कशाला?
खाली गेले होत नाही, वैताग आला.
आज सकाळी
हा
बघून नाही आले. अरे कंटाळा आला.
हा
हा
खाट
इथे पडून घ्या एक खाट.
खाट नाही इथे बसायला, जो खाटबीट गाडीवर विकतात ना, भारी आहेत.
आपण विचार करू हँडल कसं फिरेल,
मग त्यानं बघ कसं सेटिंग लावला ना एकदम.
आपल्याला भीती हँडल कसं फिरवायचं.
मग
म्हणजे आपल्याला आणायलाच कंटाळा येईल.
आणि सकाळी वांदर आले होते ना इथे,
होय होय दो
कुठं?
अरे माझे पाडले.
होय काय डांबे पाडले
हो, एक फांदी मोडली ना.
आईला दोन आले होते.
केलट्या
हां केलटे नव्हते, अंदर होते. केलटी ती कालीवाली.
ते इथून इथून गेल्या बघितलं मी.
आले रामाच्या इथनं वर झाले.
होय.
हो आमच्या इथनं तसे वर आले, टेपीत आले.
हा, मग तो तो एक ना तिकडूनच आला.
हां
तो तिथं मी बघितला सभागृहाच्या या पंचायतीच्या त्या कोपऱ्यावर, त्यावर झाडावर चढला आणि मला वाटतं एक तिकडं होता असेल.
होय काय? हां हां तो एक असा आला, एक असा गेला.
हा, तो मग काय आलं माहिती आहे, मी कलशी घेऊन गेलो. अरे म्हटलं हलतं काय म्हणून ओरडलो, उडी मारला तर फांदीच खाली आली.
हां हां ते उडी मारला असे तोडला. मग
जास्त नाही पडला, एकच आंबा पडला.
होय ना.
तो पण मला हातात गावत नव्हता म्हणून पडला तो बरं.
<laughs> सूरजकडून पार्टी आहे ना?
चांगला आहे होय. थम्सअप
आता नाही
स्प्राईट स्प्राईट
मी पितो, आम्ही हे पितो.
पितोस ना?
ए ती एक घेऊन जा ना परत ते घेऊन.
जाऊ दे, मरू दे, पिऊ दे. का नाही
काय तुमचा विषय आहे? होऊन जाऊ दे.
काय ते लय लय दिवसांनी भेटले ना.
किती दिवस येतात?
लय दिवसांनी भेटलेत ना आवडान पोरं. नाही नाही थंड नाही.
घे माल.
आपली अकराची गाडी आले नेरदवाडीतून.
नेदरलँड.
नेदरलँड नाही रे, नेरदवाडी. नेरदवाडी Sangameshwar लालपरी. तर गाडी खचाखच भरलेली असेल आता. बघ मारून एकच आहे, एका दगडीत पडला पाहिजे. छे
भाज्या मलकानी सगळी आता ते पाडू नको काय, जवळचे नाही पाडायचे आपल्याला, आपणच खावं.
सोडून द्या, पुढं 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 पडा. जवळचे खाता येतात नंतर.
आला.
कोण रे पिकू
अजून कुठं होता?
आलास?
हा अजून कुठं होता? लेट आली मेरा, ट्रॅफिक किती मेला तुमच्या पाठी आले पण फौजानी येऊन मेला जाऊन इकडून येऊन परत जाऊन झोपले पण घरी.
अगं बाई इथेच उतर. हा कसा आहेस?
मस्त. काय बोलतोय?
हा कोण वेगळाच वाटतो रे हेल्मेट घालून.
नाना कुठं? गाडी कोण होतं तुमची गाडी? ती फोर व्हीलर नाना चालवतो.
हा सिद्धू आला होता.
तू टाइमपास नको करू जा लगेच ये. हां हे गाड्या घेऊन कुठून, हा कुठून आला रे पिकू? ठाण्यात ना, घाटकोपर.
कपडेच नाही वाटत.
आणि हा कुठून आलाय?
सगळे घाटकोपर.
घाटकोपर रिटर्न आहेत,
त्यांची सूत्र सगळी घाटकोपरवर हलतात.
घाटकोपरवरून सूत्र.
आता त्यांचा हा येऊन कपडे उतरवला काय?
नमस्कार नंदेव. काय नाही हे आधे ते आम्हाला दे.
अरे
आठ वाजता खेळ. अरे कुठं आहेस अजून? चिपळूणला आहेस?
चिपळूण चालू थांबवलं का?
काय बोलतो चिपळूण म्हणजे अजून तुला एक तास लागेल.
होय.
शृंगारपूर गाडी भेटेल बघ. नाही काहीतरी एकच्या आसपास आहे. होय होय. आठला खेळला होतास आणि आता वाजले किती? अकरा. चिपळूणला आहेस? अरे किती रनिंग आहे ते, पाऊण तासाचं रनिंग आहे फक्त. ते एक्स्ट्रा गाडी आहे ना ही? हां ते एक्स्ट्रा गाड्यांचे तसेच प्रॉब्लेम आहेत. चालेल. हे बारके पण आहे ना सोबत? अजून कोण आलं आहे? आणि निम्या आहे फक्त. हो निम्या काल आला. आणि गोदडीतून सत्या पम्या आहे. हो सत्या आला. नमस्कार. गाडी घेऊन आलास फायनली? नमस्कार शेठ.
नमस्कार. कधी आलास?
झोपलाय बारका. हां तीन दिवस झाले.
कधी आला? तीन दिवस झाले आहेस ना आता देव जाईपर्यंत.
हां होय होय.
आता कुठं?
या जरा पटापट फ्रेश होऊन पायरीकडं.
आता माडाकडं
<laughs> चालेल चालेल, चल चला चला. गावाला आता लगबग सुरू झाली, सगळेजण गावाला यायला सुरू झाले. आज ॲक्च्युली माड आहे दुपारी, तर माडासाठी पण बरेच जण कसे येतात. आणि एक्स्ट्रा गाडी आमच्या गावातले बरेच जण काल निघालेत, रात्री अकरा बाराला निघालेत. ती गाडी अजून आहे चिपळूण, लगभग बारा तास झाले तरी अजून गाडी चिपळूणला आहे. म्हणजे Sangameshwar ला येत आहे तर वाटतं अजून एक दोन तास काढेल. हे एक्स्ट्रा गाड्यांचे प्रॉब्लेम आहेत, कारण एक्स्ट्रा गाड्या कधीच वेळेवर येत नाहीत. त्यामुळे सगळे मग कोकण कन्या, तुतारी, मांडवी याच गाड्यांना गर्दी करतात. त्याचं रिझन पण ते आहे. काय प्लॅनिंग चाललं आहे रे?
मॅच ठेवायचं आहे ना इथे, प्लॅनिंग आहे थोडंसं.
हम्म. इकडं इकडं कधी ठेवायचे? मेमध्ये ना? मेमध्ये इकडे ओपन हंड्रमच्या अशा मॅचेस ठेवायचा विचार सुरू आहे पोरांचा. अध्यक्ष आम्ही आता आलो आहे सपाटास मायाच्या कुर्णामध्ये. तर हा आंबा पण बऱ्यापैकी लागला आहे.
हे एका साईडला मारा मेला.
एका साईड सगळीकडे नका मारू, पडले बघ. ए बस झाले, बस झाले, बस झाले, बस झाले.
नंदीदा कसा खातो?
फोड.
संपलो म्या.
एका ह्याच्यात संपलं लगेच. आग बीत लावू नको चिकाचे.
सगळ्याचे दोन दोन भाग कर. अरे तू तू कर.
एक बी कुठं तिथं. ए पहिले काय बोलायचे?
कोय कोय.
बाबूची बायको कुठं? नाही बंकू पाहिजे.
अरे इथंच गावातच पायरीजवळ आलेलं आहे. परत घरी चाललो आता. थोडेसे आंबे पण घेतलेत, कसं सुकटा बिकटा टाकायला बरे पडतात. नमस्कार गावकर. नमस्कार. काय बोलताय?
अविनाश भाऊ काय म्हणताय? बरं आहे ना?
बस बस बरं आहे.
एकदम मजेत.
वैभव शेठ. चला मंडळी घरी आलो आहे. आज आहे ना बरं वाटतंय, सर्वजण आलेले आहेत आता गावाला हळूहळू. कारण गाव कसं असं नेहमीच भरलेलं वाटलं पाहिजे ॲक्च्युली, पण काय नाही जमत नेहमी. असो, दुपारची वेळ आहे मंडळी. बाहेर बघाल ना एकदम रखरखतं ऊन आहे हे बघा. आणि हे मे महिन्यापर्यंत असंच असणार. आता पाऊस पडेपर्यंत हे ऊन आहे ना जसंच्या तसं. त्यामुळे गावाला कधी आता येत आहे तर एखादी टोपी आवर्जून घ्या, म्हणजे कसं तेवढाच थोडा सहारा. आणि सनग्लासेस जर असतील तर ते असतील तर अतिउत्तम. चला मंडळी, आज गोळे सण आहेत तर जेवण नॉर्मल जेवण, आज व्हेज जेवण प्लस मयुरीने बनवले पुरणपोळी. पुरणपोळी पण मजा येते खायला. तर चला जेवायला या मंडळी. या मंडळी जेवायला जेवणामध्ये हे काय वाल आहेत, वाल आहे, तांदळाची भाकरी, पुरणपोळी आणि भात डाळ असं आजचं जेवण आहे.
हम्म.
या मंडळी गोळ्या सणाचं जेवण जेवायला. अवनी हाय कर. हाय, जेवली तू? हो मान, हो जेवली ना. हां हां. जेवण झालेलं आहे मंडळी. आणि माझी सवय अशी आहे की जे स्वीट्स असतात शक्यतो मी जेवणानंतर खातो, त्यामुळे पुरणपोळी आपल्याला आता खायची आहे. गावाकडे आहे ना असं निवांत बसून पुरणपोळी किंवा काय खायला भरपूर मजा येते. जेवल्यावर कसं असं जरा गोड निवांत खाण्यामध्ये पण मजा आहे. तर आता पुरणपोळी खातोय, अवनीची काही काही बडबड सुरू आहे ते पण ऐकतो. चला मंडळी, जेवण झालेलं आहे, दुपारची वेळ आहे आणि अवनी लागले पाठी, तिला जायचं आहे बाहेर फिरायला. ॲक्च्युली घरी आलो ना मी कुठून बाहेरून की अवनीची मजा असते, मग ते पप्पांना सोडत नाही, तिला कुठे ना कुठे जायचं असतं. मग वरती नेलं जरा काकीकडे किंवा खाली गोधडीमध्ये घेऊन गेलो की मग खुश हो नाही. तर आज मंडळी chakarmani गावाला आलेत बरेचसे, तर सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या, बरं वाटलं. ताजे सण पण आहेत आज, गोडे सण, तर गोडे सणानिमित्त जेवण पण झालं. तर आता दुपारची वेळ आहे मंडळी, फणसाच्या झाडाखाली उभा आहे, फणस पण भरपूर लागलेत.
हे बघा वरती फणस किती लागलेत ते. आपण ह्या फणस कधीच खायला मिळत नाही, कारण हे पिकतात पाऊस पडल्यानंतर, जून जूनच्या एंडिंगला जुलैपर्यंत हे फणस असतात. त्यामुळे फक्त गऱ्यासाठी म्हणजे फणसाची भाजी करण्यासाठी आम्ही या फणसाचा वापर करतो. समोर चिकू वगैरे आहे, चिकू पण लागलेले गेल्या महिन्यामध्ये, आता काय नाही आहेत. तर चला म्हणजे दुपारचं झालेली आहे, तर आतापर्यंत हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye कर, बाय बाय.